अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे kolhapuraतील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
तिथून पुढून येतच नाही सा, लक्ष देत नाही सा. आम्हाला तुम्ही पाकिट देऊ नकोसा, एक रुपया देऊ नकोसा, खरं रस्ता करा महत्वाचं.
मी तर म्हणतोय अधिकारी पण कामावर काढून टाकावे, का उपयोग नाही त्यांचा.
तुमचं काय मत आहे, कसा हवा नगरसेवक?
शक्यतो नगरसेवक हा ग्रॅज्युएशन पूर्ण असलेला, शिकल्या सवरलेला असलेला चांगला. हे अडाणी येऊन काय तर ते मी साहेब आहे मी साहेब आहे करत काय त्यांना कसलं ज्ञान नसते. उगाच पैशाच्या जोरावर आणि ह्या जोरावर येऊन निवडणूक एवढ्यात येतात. परत ते पैसे वाटणे हे वाटणे प्रकार करतात आणि परत पैसे घातल्यानंतर ते काढायसाठी पहिले टेंडरमध्ये पैसे काढायचा प्रयत्न करतात.
ते त्यांना याच्या अगोदर करणार आहे असं सांगण्यापेक्षा ते आधी करायला सुरुवात करायला पाहिजे.
की हा मेन रोड रंकाळ्याकडे जात्याला रोड जो आहे दुधाळीतून जातो, पूर्ण खराब आहे, तिकडं कोणीही बघत नाही.
त्याच्या स्वच्छता करून त्यानं भागाचा विकास करावा असा नगरसेवक आम्हाला पाहिजे.
इलेक्शनच्या वेळेला फक्त मतमागणीच्या वेळेला येतात आणि आता जो पैशांचा खेळ चाललेला आहे तो पैशांचा खेळ बंद करून त्यांनी ही आता काम करून तुम्ही दाखवलं पाहिजे, भागाची कामं केली पाहिजेत.
म्हणजे काय अपेक्षा आहेत नगरसेवकांना, काय करायला पाहिजे?
नाही, त्यांनी 5 वर्ष फक्त निवडणुकीपुरतं न येता 5 वर्ष कायम भागात येऊन कायम पाहणी करून जायला.
मत विकत घ्यायची काही गरज नाही, तुम्ही कामच करत नाही म्हटल्यानंतर लोक सुद्धा पैसेच घेणार ना.
निघाले असं वाटते, तो रंकाळ्याचा रस्ता वाटतच नाही.
काय आता 5 वर्ष नगरसेवक नव्हता तरी कारभार चाललायच ना, नगरसेवक नसलेला चालतोय. मी तर म्हणते ते कोण सोडत आहेत, ते काही सोडवत नाहीत. तुम्ही मला नगरसेवकाची नावं सांगा, त्यांनी समस्या सोडल्यात, तुमच्याकडे अहवाल दिलाय, दाखवा.
अजिबात कोणी येत नाही. नगरसेवक आलेत निवडणुकीच्या वेळेला प्रत्येक जण येतंय, पाया पडतंय, 10 वेळा जातंय येऊन, परत कोण निवडून आलं की आपल्या भेटत कोणी येत नाहीयेत.
आज आपण पाहिला प्रभाग क्रमांक 5चा आढावा आणि आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 6 मध्ये, जो आहे सिद्धार्थनगर, उत्तरेश्वर पेठ, शुक्रवार पेठ, बुधवार पेठ, तसंच ब्रह्मपुरी आणि पंचगंगा हॉस्पिटल. तर आज आपण इथून जाणून घेणार आहोत की इथल्या नागरिकांच्या यावर काय प्रतिक्रिया असणार आहेत, म्हणजे एकूणच त्यांना नगरसेवक कसा हवा हे आज आपण इथल्या नागरिकांना विचारणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
किती वर्ष झालं इथं राहताय?
मी इथं 7 वर्ष राहते, माझ्या माहेरी राहते.
आता आपण बघतो की इतके वर्ष निवडणुका झाल्या नव्हत्या, पण आता निवडणुका होतात आणि नगरसेवक मिळतात प्रत्येक प्रभागाला, पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक हा जनतेचा सेवक आहे. नगरसेवक असा हवा की आपल्या भागात कोणतीही कामं असली, एक फोन लावला तरी नगरसेवकांनी इथं आलंच पाहिजे किंवा जी कुठली कामं असेल ती केलीच पाहिजे. आणि नगरसेवकाचं काम असं आहे की सगळ्यांना मिळून मिसळून, म्हणजे जनतेला, सामान्य लोकांना मिळून मिसळून घेतलं पाहिजे त्यांनी. आज ह्या प्रभागामध्ये जी जी म्हणजे कामाची अवस्था, बेअवस्था वगैरे झालेली आहे, उदाहरणार्थ प्राथमिक शाळेजवळ वगैरे ग्राउंडवर टर्प वगैरे काय अवस्था झालेली आहे, उदाहरणार्थ बरेच लोकांनी त्याच्याबद्दल बाईट दिलेली आहेत, त्याची काय दुरावस्था झालेली ती काही अजून अद्यापही दुरुस्त झालेली नाही आहे. शिवाय नदीकडं पंचगंगा नदीवरील पाणी जे उत्तरेश्वर पेठेपासून पंचगंगा नदी तर म्हणजे पवित्र नदी आहे पंचगंगा नदी, तीर्थक्षेत्र म्हणून लोक बाहेरची आंघोळीला वगैरे स्नान करायला येतात आणि ते पवित्र पाणी म्हणून त्यांनी स्नान करतात. तर ते स्वच्छता राहण्यासाठी आयुक्त मॅडमना बराच वेळ, प्रशासकांच्याकडे बराच वेळ आपण हे केलेलं आहे की बाबा ती दुरवस्था म्हणजे गटरी नाले वगैरे ती सगळी पंचगंगा नदीत वाहतात, त्याची अवस्था झालेली आहे ती अजूनही त्याचं हे झालेलंच नाहीये, ते काम झालं पाहिजे. इतर म्हणजे रस्ते हे गटरी वगैरे हे झालं पाहिजे. रस्त्याची कामं म्हणजे खड्डे असे पडलेले आहेत की लोकांचे म्हणजे मणक्यांचे प्रॉब्लेम एवढे झालेले आहेत. रस्ते दुरुस्त करा म्हटलं तर रस्त्यांचे डांबर ही अजिबात टिकत नाही. पाऊस होतं हे कारण सांगतात, एका पावसातच हे त्यांचे म्हणजे रस्त्याचे डांबरीकरण निघालेले. आता 5 वर्ष झाले यापूर्वी डांबरीकरण केलं होतं, पण आता जे खड्डे पडलेत, लोकांचे मणक्यांचे प्रॉब्लेम झालेले आहेत, गाडी कुठून घालायची आणि ह्यातून ऍक्सिडेंट वगैरे होतात. यावर आम्ही म्हणजे निवेदन दिलं होतं सुद्धा की बाबा रस्ते हे झालेच पाहिजे. पण हे नगरसेवकांनी सगळं आता आत्ता जे नवीन नगरसेवक जे होणार आहेत ह्यांनी सगळी ही तातडीनं कामं केली पाहिजे. आणि गटारी वगैरे इतर म्हणजे कामगार वगैरे जिम ओपन्स वगैरे पिकनिक पॉईंटवर वगैरे जिम ओपन जिम वगैरे ते बंद असतं.
ओके.
सकाळी जे म्हणजे मॉर्निंग वॉकला जे जिम ओपन पाहिजे ते नसतं, ते चालू राहिलं पाहिजे. म्हणजे अशा बरेच जे लोकांच्या समस्या आहेत त्या नगरसेवकांनी पूर्ण केल्या पाहिजे.
सोडवलं तुमचं.
आणि असा नगरसेवक हवा की बाबा जेणेकरून कुठल्याही लाईटचं वगैरे, गटरीचं, रस्त्यांचं कुठलीही कामं सांगितली वगैरे सुखदुःखात त्यांनी सामील झालं पाहिजे. प्रत्येकाला म्हणजे घरोघरी येऊन त्यांनी इतर वेळेला इलेक्शनच्या वेळेला फक्त मतमागणीच्या वेळेला येतात आणि आता जो पैशांचा खेळ चाललेला आहे तो पैशांचा खेळ बंद करून त्यांनी ही आता काम करून तुम्ही दाखवलं पाहिजे, भागाची कामं केली पाहिजेत, म्हणजे तुम्हाला आम्ही निवडून देणार.
म्हणजे काय अपेक्षा आहेत नगरसेवकांना, काय करायला पाहिजे?
नाही, त्यांनी 5 वर्ष फक्त निवडणुकीपुरतं न येता 5 वर्ष कायम भागात येऊन कायम पाहणी करून जायला.
पाहणी करून जाणं. रोजची पाहणी राहू दे, पण आठवड्यातून निदान एकदा तरी त्यांनी येऊन ह्या प्रभागात येऊन त्यांनी हा बाबा जनतेला काय प्रॉब्लेम आहेत हे त्यांनी चौकशी करून जावावं. जसं तुम्ही मतमोजणीच्या मताच्या वेळेला येताय तसं तुम्ही इतर वेळेला तुम्ही जनतेच्या ह्याच्यासाठी सुद्धा तुम्ही या. मग जनता कशी त्यात त्यांना काय बाबा तक्रार द्यायची असेल तर त्यांनी तक्रार देऊ शकतील त्यात, मग ती तक्रार तुम्ही तिथपर्यंत पोहोचवाल आमची जनतेची.
तुम्ही कामं केली तर मतं विकली जाणार नाही. कामं तुम्ही करून दाखवा असं माझं मत आहे. मत विकत घ्यायची काही गरज नाही. तुम्ही कामच करत नाही म्हटल्यानंतर लोक सुद्धा पैसेच घेणार ना. असं तसं काम करत नाहीत म्हटल्यानंतर पैसे घ्यायचे म्हणणार, असं तसं पैसे मिळतच नाही. काम करू देत नाही करू देत, जनता ही माहीत झालेली आहे. त्यामुळे पैसे न देता तुम्ही काम करा. काम केल्यानंतर तुम्हाला पुन्हा पुन्हा निवडून देणार.
आता इतके वर्ष निवडणुका झाल्या नव्हत्या, पण आता निवडणुका होत आहेत. पण नगरसेवक कसा हवा तुम्हाला असं वाटतंय?
पूर्वी जे नगर परिषद होती त्यावेळचे नगरसेवक त्या पद्धतीचे नगर हे असावेत, नगरसेवक असावेत.
काय अपेक्षा आहेत तुमच्या त्यांच्याकडून?
फक्त रस्ते, पाणी, लाईट एवढं झालं की आमचे ड्रेनेज लाईन व्यवस्थित पाहिजे, हीच अपेक्षा.
तुम्हाला काय वाटतंय, कसा हवा नगरसेवक?
नगरसेवक सुशिक्षित, वेल एज्युकेटेड हवा. त्याच्यानंतर नागरिकांच्या कोणत्याही समस्येला सदैव तत्पर हजर असणारा हवा.
आता आपण बघतोय की 5-6 वर्षांनी आता निवडणुका होत आहेत आणि नगरसेवकांच्या या निवडणुका आहेत, पण एकूणच नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
भागाचा विकास झालेला नाही, काही झालेला नाही. आणि नगरसेवक आपल्याला जो हवा आहे एक प्रामाणिकपणे आणि काम आणि स्वच्छ कारभार करणारा नगरसेवक हवा आहे, की जेणेकरून बाबा आपल्या भागातले मूलभूत गरजा असतील किंवा काहीतरी प्रत्येक टायमाला काय असे गटरी म्हणा, रस्ते म्हणा, असे काही विषय नसतात, बाकीच्या पण काहीतरी हे असतात, त्या पण हे झाले पाहिजेत, असा नगरसेवक आपल्याला हवा आहे.
तुमचं काय मत आहे, कसा हवा नगरसेवक?
नगरसेवक काय प्रामाणिक पाहिजे आणि भागाचा विकास करणारा पाहिजे. आता हे 9 वर्षांनी इलेक्शन राहिले आहे, त्यामुळं काय झाले, हे रस्ते पुन्हा सरकारी संडास वगैरे पूर्ण तुंबलेले आहेत. त्याच्या स्वच्छता करून त्यानं भागाचा विकास करावा असा नगरसेवक आम्हाला पाहिजे.
नगरसेवक कसा हवा?
नगरसेवक काम करणारा माणूस पाहिजे आणि शिकलेला पाहिजे, बस. त्याचं शिक्षण झालं पाहिजे, ग्रॅज्युएट पाहिजे आणि काम करणारा पाहिजे.
5 वर्ष आता कामं झालेली नाहीत, त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे अशा अडचणी तर येतच राहतील तुम्हाला. म्हणजे ज्या वेळेला नगरसेवक नव्हते त्यावेळेला तुम्ही काय करत होता?
गेले 9 वर्षे भागातली थोडी कामं झालेली आहेत, थोडी कामं झालेली नाहीत. मग ते काय पेंडिंग विषय असतील त्यांचे, काहीतरी प्रलंबित विषय असतील, त्यामुळं भागातली कामं, रस्ते म्हणा किंवा गटरीची कामं म्हणा, ही कामं अजून अपूर्णच आहेत, झालेली नाहीत. गल्ली बोळातनं जर तुम्ही गेला बघितलं तर बऱ्यापैकी अजून झालेले नाहीत कामं. आता इथून खाली गेलासा की हा मेन रोड रंकाळ्याकडे जात्याला रोड जो आहे दुधाळीतनं जातो, पूर्ण खराब आहे, तिकडं कोणीही बघत नाही, सगळी दुर्लक्ष करलेलं आहे. त्यामुळं तो एक प्रश्न मोठा गंभीर झालेला आहे आणि त्यासाठी प्रत्येकानं त्याच्यावर आवाज उठवला पाहिजे. कारण तिथून जर जाताना असं वाटते की एखाद्या आपण कुठं खेडेगावातनंच निघाले असं वाटते, तो रंकाळ्याचा रस्ता वाटतच नाही.
हा एक मोठा विषय तो एक आहे. आणि तो मेन आपल्या ह्याच्या नकाशा ह्याच्यात आहे, तो मॅपमध्ये रंकाळा राधानगरी गगनबावडाचा तो मॅपचा रोड आहे तो. त्यामुळं तिथनं जाताना एक अक्षरशः घाणीतनं पाय टाकून गेल्यासारखं वाटतं.
आता इतके वर्ष निवडणुका झालेल्या नाहीत, पण आता निवडणुका होत आहेत. पण असं आहे की प्रभागात जे प्रश्न आहेत ते तसेच आहेत, म्हणजे ज्या काही समस्या आहेत ते आहेत. पण होणारा जो नगरसेवक आहे तो आता कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
येणारा नगरसेवक हा शिकलेला असावा आणि त्याला भागातली जाणकारी असावी आणि जी कामं आहेत ते त्यानं याच्या अगोदर करणार आहे असं सांगण्यापेक्षा ते आधी करायला सुरुवात करायला पाहिजे.
तुमचं काय मत आहे, कसा हवा नगरसेवक?
शक्यतो नगरसेवक हा ग्रॅज्युएशन पूर्ण असलेला, शिकल्या सवरलेला असलेला चांगला. हे अडाणी येऊन काय तर ते मी साहेब आहे मी साहेब आहे करत काय त्यांना कसलं ज्ञान नसते. उगाच पैशाच्या जोरावर आणि ह्या जोरावर येऊन निवडणूक एवढं येतात. परत ते पैसे वाटणे हे वाटणे प्रकार करतात आणि परत पैसे घातल्यानंतर ते काढायसाठी पहिले टेंडरमध्ये पैसे काढायचा प्रयत्न करतात. तसं न करता निस्वार्थीपणाने जो नगरसेवकाची इच्छा आहे त्याची त्यांना निवडून यावं आणि निस्वार्थीपणाने न काय कुठं अपेक्षा करता समाजसेवा करावी.
तुमचं काय मत आहे काका, नगरसेवक कसा हवा?
काय आता 5 वर्ष नगरसेवक नव्हता तरी कारभार चाललायच ना. तर नगरसेवक नसलेला चालतोय मी तर म्हणते. तेवढं पर्सेंटेज खायचं कमी झालं.
तुमच्या ज्या भागातल्या समस्या वगैरे आहेत त्या कशा सोडवणार?
ते कोण सोडवत आहेत? ते काही सोडवत नाहीत. तुम्ही मला नगरसेवकाची नावं सांगा, त्यांनी समस्या सोडल्यात, तुमच्याकडे अहवाल दिलाय, दाखवा. काही नाही. शासनानं जर अधिकारी चांगले असले तर कारभार चांगला चालतोय. शासनाचे अधिकारी रस्त्यावर येत नाहीत, ते तिथं जागेवर बसून आम्ही इथनं सांगितलं गटर काढतात, मग ते इथं जागेवर नको. नगरसेवक आणि महापालिका यांचा काहीही संबंध नाही. ही राजकीय कार्यकर्त्यांची सोय केलेली आहे, कार्यकर्ता जगावा म्हणून. प्रशासनाला अधिकार कोणाला सांगा, नगरसेवकाला का प्रशासनाला? मग प्रशासन नाही तर रस्त्यावर यायला नको. आता 5 वर्ष नाहीच आहे नगरसेवक, मग काय फरक पडला आम्हाला? घाण जे काय आहे तसं समस्या त्याच आहेत, कुठलीच समस्या सुटलेली नाही. मग नगरसेवक असला का नाही अधिकारी असला का? मी तर म्हणतोय अधिकारी पण कामावर काढून टाकावेत, का उपयोग नाही त्यांचा.
तुम्हाला काय वाटतंय, कसा नगरसेवक पाहिजे, काय अपेक्षा आहे तरी त्यांच्याकडून तुमची?
नगरसेवक हा जाणकार पाहिजे, गरिबांची सेवा करणारा पाहिजे, काम घेऊन गेल्यानंतर ताबडतोब करणारा पाहिजे.
आता खूप वर्षांनी नगरसेवकांच्या निवडणुका होत आहेत, पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
कसं आहे माहिती आहे काय, निवडून आल्यानंतर आपल्या भागातले पण लोकांचे कामं करायला पाहिजे. कामं म्हणजे काय, तुमचं काय जे सुखसुविधा असतील की नाही ते करायला पाहिजे. एकदा हे केलं दुर्लक्ष करून चालणार नाही, हे एवढे म्हणणं आहे, दुसरं काय नाही. भागाला विकास व्हायला पाहिजे आणि कसं पैसे घेऊन किंवा हे दिलं पाहिजे तेवढ्यापुरतं नाही. रस्ते म्हणा, हे म्हणा, चावी पाणी हे काय आहे ते लोकांच्या मूलभूत गरजा का नाही ते बघायला पाहिजे.
सगळ्या समस्या सोडवणारा पाहिजे. कधी पण रात्रीचं जाऊन दे, दिवसा जाऊ, त्यांनी आमची हाक ऐकली पाहिजे. काय गरीब असो श्रीमंत असो असा भेदभाव केला नाही पाहिजे.
वेळेला म्हणजे आम्ही जेव्हा हाक मारेन तेव्हा आले पाहिजे.
आता इतके वर्ष निवडणुका झालेल्या नाहीत, आता त्या निवडणुका होत आहेत, पण होणारा जो नगरसेवक आहे तो कसा पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
आम्हाला नगरसेवक चांगला पाहिजे, रस्ता मेन व्हायला पाहिजेत, गटरी व्हायला पाहिजेत आणि या पेठेची दक्षता घेतली पाहिजे. अजिबात कोणी येत नाही. नगरसेवक आलेत निवडणुकीच्या वेळेला प्रत्येक जण येतंय, पाया पडतंय, 10 वेळा जातंय येऊन, परत कोण निवडून आलं की आपल्या पेठेत कोणी येत नाहीयेत. आम्हाला हेच पाहिजे, एवढंच विनंती आहे त्यासनी आम्हाला. आणि चांगला पाहिजे नगरसेवक. गटरी रस्ता बाद आहेत, ड्रेनिंगचं नळ बदललेले नाहीत, ड्रेनिंग गटरात वाहतोय, रस्ता चांगला नाही आहेत. मग हे कोण बघणार? तुम्ही निवडणुकीला उभारले की त्यावेळेला 10 वेळा पाया पडायला येतायसा प्रत्येकाच्या घरात, तिथून पुढून येतच नाही सा, लक्ष देत नाही सा. आम्हाला तुम्ही पाकिट देऊ नकोसा, 1 रुपया देऊ नकोसा, खरं रस्ता करा महत्वाचं आम्हाला, आणि गटर चांगली पाहिजे, हेच आम्हाला ते त्यांच्याकडे मागणी आहे आमची. तुम्ही पैसे देतायसा ह्याच्या घरात त्याच्यावर, ही पाकिट बंद करा आणि तुम्ही रस्ता चांगलं करा आणि मेन गटरी करा. आम्हाला बाकीचं काय माहिती नाही, एवढंच पाहिजे बघा.
तर आता आपण बघितला प्रभाग क्रमांक 6चा आढावा आणि एकूणच इथल्या नागरिकांची मतं आपण जाणून घेतलेली आहे की त्यांना नगरसेवक कसा हवा आहे. अजून आपण प्रभागांचा आढावा घेणार आहोत, त्यासाठी पाहत रहा maza maharashtra news. maza maharashtra news साठी व्हिडिओ जर्नलिस्ट नाच अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.